नमस्कार, आपण बघत आहात MH24 news Maharashtra. मी संपादक सय्यद कलीम मुसा. चला जाणून घेऊया आजची मुख्य बातमी.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यावर विचारणा करणार आहोत. दादा, आपण ह्या लोकसभेला तू लढणार आहात, तर आपले काय मुद्दे असतील?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, काँग्रेस पार्टी आणि ही आमची जी महाआघाडी आहे त्यांनी मला उस्मानाबाद लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे. गेले 15 वर्ष या भागामध्ये मी काम करतो आहे. विधिमंडळामध्ये मी सदस्य म्हणून काम केलं आहे, त्याचबरोबर मी राज्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. उस्मानाबाद जिल्ह्याचा जो काही विकास झालेला आहे, गेले 70-75 वर्ष जो काही विकास झालेला आहे तो काँग्रेस आणि नंतरच्या काळामध्ये आघाडी सरकारच्या काळातच झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं जर कुठलं काम झालं असेल तर ते सिंचनाचं पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलेलं काम. आज आपल्याला पाऊसकाळ चांगला झाल्यानंतर जे पाणी उपलब्ध होतं शेतीसाठी ते खरं तर डॉक्टर साहेबांनी जी हजारच्या वर केटीवेअर केले, साठवण तलाव, पाझर तलाव केले, त्याच्यामुळे ते पाणी आपल्याला उपलब्ध होतं आहे. त्याच कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात विजेचं जाळं, रस्त्याचं जाळं देखील करण्यात आलं आणि त्यामुळे आपण एका स्तरापर्यंत आलेलो आहोत. आता विरोधकांचं जे म्हणणं आहे 70 वर्षात काय केलं, खरं तर त्यांनी आत्मचिंतन करायला हवं, स्वतःला विचारायला हवं की 20-25 वर्षापूर्वी ते ज्या गावात राहत होते त्याची परिस्थिती काय होती, त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाची परिस्थिती काय होती आणि आज पाणी उपलब्ध झाल्यामुळे, शेती समृद्ध झाल्यामुळे फरक पडलेला आहे का नाही, प्रामाणिकपणे त्यांनी स्वतःला विचारावं आणि उत्तर घ्यावं असं माझं सांगणं आहे. याचबरोबर गेल्या 5 वर्षात मोठी आश्वासनं दिल्यामुळे, मोठं स्वप्न रंगवल्यामुळे जनतेने भाजप आणि शिवसेनेला सत्ता दिली, परंतु या 5 वर्षात उस्मानाबाद जिल्ह्यासाठी या लोकांनी काय केलं? शिवसेनेचे पालकमंत्री राहिलेले आहेत, शिवसेनेचे खासदार राहिलेले आहेत, सत्तेत राज्यात आणि केंद्रात भाजपबरोबर शिवसेना देखील आहे, परंतु गेल्या 5 वर्षामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एकही चांगला प्रकल्प, एकही मोठा प्रकल्प या शिवसेनेच्या सरकारच्या नेत्यांनी आणला नाही. उलट आघाडी सरकारच्या काळामध्ये जी चांगली कामं आपण केली होती, मोठे प्रकल्प जे सुरू केले होते ते अडवण्याचं, बंद पाडण्याचं पाप जे आहे हे शिवसेनावाल्यांनी केलेलं आहे. उदाहरणच द्यायचे म्हटलं तर कृष्णा खोऱ्याचं आपलं हक्काचं जे पाणी आहे खूप राजकीय संघर्ष करून आपण त्याला मान्यता मिळवली. 7 TMC पाण्याचा पहिल्या टप्प्याचं काम सुरू केलं. या 5 वर्षात ते काम बंद पडलं आहे, पैसे अभावी बंद पडले. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः 1200 कोटी दरवर्षी देण्याचा शब्द दिला होता. दुर्दैवाने 200-250 कोटीच्या वर त्यांनी पैसेच दिले नाही. हा प्रकल्प 4,500 कोटीचा आहे. काही लाख एकर शेती बागायती होणार आहे. दुर्दैवाने पैसे द्यायच्या ऐवजी त्यांनी इतके म्हणजे पुरेसे पैसे द्यायचे इतके कमी पैसे दिले की आज काम ते पूर्णतः बंद आहे. हे पहिलं पाप. दुसरं जे आहे ते कौडगाव MIDC उद्योग खातं जे आहे ते शिवसेनेकडे आहे. सुभाष देसाई साहेब जे आहेत ते त्याचे मंत्री आहेत. अनेक वेळेस मी पाठपुरावा केला, विधानसभेमध्ये विषय मांडला, प्रत्यक्ष भेटलो, तरी देखील त्यांनी कौडगावच्या आपल्या MIDCत उद्योग आणण्यासाठी एकही बैठक घेतली नाही. हे वास्तव आहे. मी राज्यमंत्री असताना 2,500 एकरची MIDC आपण मंजूर करून घेतली. 1,500 एकर जमीन तिथे संपादित केली. रिलायन्सची गॅसची लाईन तिथे आहे, तिथे उच्च दाबाची महापारेषणची लाईन आहे, म्हणजे वीज आहे, इंधन आहे. उजनीचं पाणी जे शहराला नेतो आपण उस्मानाबाद, त्यातलं 10 लाख लिटर पाणी जे आहे रोजचं ते MIDCला आपण देऊ केलं आहे. त्यामुळे उद्योग आणून बेरोजगारी कमी करणं निश्चित यांना शक्य होतं, परंतु या शिवसेनेवाल्याने ते बिलकुल केलं नाही. हे दुसरं वास्तव आहे. तिसरा मुद्दा असा आहे की आपल्या उस्मानाबाद शहरामध्ये सिव्हिल हॉस्पिटलची 35 कोटीची इमारत आघाडी सरकारने उभी केली. 5-6 कोटी लागणार होते. सार्वजनिक आरोग्य खातं जे आहे ते शिवसेनेकडे आहे, परंतु ते 5-7 कोटी रुपये गेले 5 वर्ष त्यांनी उपलब्ध नाही केले. त्यामुळे एवढी प्रचंड मोठी वास्तू, इतकी चांगली इमारत ज्याच्या माध्यमातनं हजारो नाही लाखो रुग्णांची सेवा झाली असती, ती इमारत जी आहे ती अशीच पडू नये. तुम्हालाही बघायला मिळेल ती. आपलं जिल्हा महिला रुग्णालय जे आहे केवळ 60 खाटाचं आहे. आम्ही त्याला 100 खाटाची मंजुरी आघाडी सरकारच्या काळात दिली होती, परंतु आता या 5 वर्षामध्ये त्यांनी पुढची मंजुरी दिली नाही, पुढचं काम केलं नाही. आज तुम्ही जाऊन जर बघितलं तर महिला, गर्भवती महिला जमिनीवरती गादीवरती उपचार घेतात. 125 ते 150 पेशंट असतात आणि 60च खाट आहेत. हे काही उदाहरण आपल्याला दिले. 5 वर्षामध्ये सातत्याने शेतकरी अडचणीत आला. पीक विम्याचा विषय असेल, अनुदानाचा विषय असेल, आज चाऱ्याचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, या बाबतीत देखील शिवसेना कुठेही पुढे आले नाही. एकदा कधीतरी येऊन मक्याचं लोणचं दिलं ते आम्ही ऐकलं, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांची मदत, प्रत्यक्षात दीनदुबळ्यांची मदत कुठेही केलेली नाही आहे. फक्त भावनिक काहीतरी आव्हान करायचं आणि वेगळ्या ट्रॅकवरती विषय न्यायचा. लोकांना काय पाहिजे? लोकांना खासदार असा पाहिजे जो त्यांचे विषय लोकसभेत मांडेल. त्यांना खासदार असा पाहिजे जो तिथे दिल्लीमध्ये जाऊन उस्मानाबादसाठी निधी आणेल, आपल्या या भागाच्या विकासासाठी मोठे मोठे प्रकल्प आणेल.
आपल्याला उस्मानाबादला काय करायचं आहे, मी तुम्हाला 5 गोष्टी सांगतो ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. पहिला मुद्दा जो आहे तो कृष्णा खोऱ्याचं आपल्या हक्काचं पाणी आणणं. हा प्रकल्प जो आहे हा राष्ट्रीय प्रकल्प करून केंद्राकडनं निधी आणणं ही काळाची गरज आहे आणि ह्याच्याबद्दल माझं प्राधान्य राहील. याच्याचबरोबर आपल्याला रेल्वे आणणं, म्हणजे सोलापूर, तुळजापूर, उस्मानाबाद करत बुऱ्हाणपूरपर्यंत रेल्वे नेणं, जेणेकरून उस्मानाबाद जंक्शन होईल आणि जंक्शन झालं की या भागाचा विकास होईल, हे आपलं दुसरं उद्दिष्ट आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो कौडगावच्या MIDCचा. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 5 वर्षात साधी बैठक या शिवसेनेच्या मंत्र्यांनी घेतली नाही. तिथे आपल्याला उद्योग आणणं नक्की शक्य आहे. आधीच्या काळामध्ये त्या टप्प्यापर्यंत आपण पोचलो होतो, दुर्दैवाने आपलं सरकार राहिलं नाही आणि आता मात्र मला खात्री आहे की पुढच्या काळात इथे मोठे उद्योग आणून आपल्याला रोजगार निर्मिती करता येऊ शकेल. हा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा जो आहे तो आपला जिल्हा आणि हा परिसर सौर जिल्हा म्हणून आपल्याला विकसित करायचा आहे. मी आधी प्रयत्न केले होते, काही प्रकल्प झाले, परंतु दुर्दैवाने 2014 साली मंजूर झालेला प्रकल्प ज्याची निविदा काढली होती, 5 वर्षात भाजप शिवसेना सरकारने ती निविदा अंतिम केली नाही, हेही वास्तव आहे. तर त्यामुळे सौर ऊर्जेवर भर देऊन मोठ्या प्रमाणात आपल्याकडे जी पडीत जमीन आहे त्याच्यावरती प्रकल्प टाकून वीज निर्मिती करणं हा देखील एक प्राधान्याचा विषय राहील. आणि शेवटचा मुद्दा जो आहे तो आपल्या भागातला शेतकरी समृद्ध करण्यासाठी, जसं आपण पॉलीहाऊसेसचा विषय पुढे घेतला, आता जवळजवळ 300 पॉलीहाऊसेस झाले आहेत. आपण तुतीची लागवड करून रेशीम उद्योगाचा विषय पुढे घेतला, आपण उस्मानाबादी शेळीचा विषय पुढे घेतला. त्याच पद्धतीने पाणी शेतकऱ्याला देत असताना बंद पाईपने शाश्वत पाणी देणं यावरती देखील आपला प्राधान्य राहणार आहे, जेणेकरून शेतकऱ्याची जी काही मूल्यवृद्धी होती आहे, त्यांना मिळणारं जे उत्पन्न आहे त्याच्यात जास्त वाढ करायची आणि एकदा शेतकरी समृद्ध झाला की स्वाभाविक ग्रामीण भाग समृद्ध होतो. या संकल्पनेतनं पुढचं काम करण्याचा माझा मानस आहे आणि त्या निर्धाराने पुढे मी काम करणार आहे. आपल्या माध्यमातनं हे मी जनतेपर्यंत पोहोचवू इच्छितो. धन्यवाद.
दादा, शिवसेने जो अंतर्गत वाद चालू आहे त्याचा आपल्याला कितपत फायदा होईल?
शिवसेनेच्या अंतर्गत वादाबद्दल मी काही बोलणं योग्य नाही आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपली मराठवाडा जी आहे ती संतांची भूमी आहे. आपल्या उस्मानाबादला एक खूप थोर अशी वेगळी परंपरा आहे. आपले संस्कार, आपली संस्कृती वेगळी आहे आणि ठीक आहे, निवडणुका येतात जातात, परंतु आपले हे संस्कार, आपली ही संस्कृती जी आहे ती कायम ठेवून सकारात्मक राजकारण व्हावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. इतर कोणाच्याबद्दल मला टीका नाही करायची, परंतु जर खोटं चुकीचं कोणी जर बोलत राहिलं तर मात्र मग अनेक गोष्टी पुढे येऊ शकतात. त्या भानगडीत मला नाही पडायचं जास्त.
गेल्या विधानसभेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकमेकांच्या विरुद्ध उभा राहिले होते, विरुद्ध लढले होते. आता तुम्ही एकत्र आहात, तर खरोखरच कार्यकर्त्यांची काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या किंवा नेत्यांची मनोमिलन झालंय का, असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, आपला प्रश्न अगदी योग्य आहे, कारण गेले 10-15 वर्ष सत्ता संघर्ष चालू होता हे वास्तव आहे. काँग्रेस एक वेगळा पक्ष, राष्ट्रवादी एक त्यातनं बाहेर पडलेला वेगळा पक्ष आणि दोघांना आपलं राजकीय अस्तित्व आणि ताकद वाढवायची होती आणि त्या अनुषंगाने प्रत्येक नेत्याने, कार्यकर्त्याने काम केलं आहे. कुणी काही चुकीचं केलं असं म्हणणं योग्य नाही, परंतु जातीयवादी शक्तींबरोबर आम्ही एकत्र जे आलेलो आहोत वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये, ते योग्य नाही. या आत्ताच्या काळात हे बदलणं खूप गरजेचं आहे आणि हे फक्त आपल्या वैयक्तिक विषयासाठी किंवा जिल्ह्यासाठी नाही तर देशाची गरज आहे. याच्या अनुषंगाने आम्ही जातीयवादी जे पक्ष आहेत त्यांच्याबरोबर आता पुढे काम करायचं नाही असं ठरवलं आहे, सत्तेत राहायचं नाही ठरवलं आहे. आणि जिल्हा परिषद असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायती आणि जिथे कुठे शक्य आहे तिथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र काम करणार. पुढच्या निवडणुका म्हणजे खासदारकीच्या नंतरची आमदारकीची निवडणूक आणि ह्याच्यानंतरच्या ज्या निवडणुका येतील त्या एकत्रच लढायच्या, एकमेकाला पूर्ण ताकदीने प्रामाणिकपणे मदत करायची असा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि कृतीमध्ये आपल्याला ते दिसेल.
दादा, आत्ताच तुम्ही येरमाळ्याचं ग्रामदैवत आई येडेश्वरीचं दर्शन घेतलं, तर काय साकडं घातलं तुम्ही?
आई येडेश्वरीला चे आशीर्वाद घेतले मी. स्वाभाविकच आहे की निवडणुकीमध्ये खूप चांगलं यश मिळावं आणि या भागाचा विकास करण्यासाठी मला ताकद मिळावी, सकारात्मक दृष्टिकोन सर्व जनतेने ठेवावा, अशा प्रकारचीच प्रार्थना मी केली.
धन्यवाद दादा. आमच्या MH24 न्यूजकडून तुम्हाला शुभेच्छा. मी गायकीसोबत सुधीर लोमटे, MH24 news Maharashtra.